सकाळचे वाजलेत 3:45. ते वागते आहेत, इथे हलवा आहे. तर मित्रांनो, हे बघा, आता ऑक्शनला सुरुवात झाली आहे.
बस 11, 12, 12, 12, 12, 13, 13, 13, 13, 13.
तर मित्रांनो, हे बघा, आता इथून बोटीमधून डायरेक्ट उतरवत आहेत आणि इथून डायरेक्ट ऑक्शनला. तर ऑक्शन सुद्धा चालू झाले, बघू शकता. तर तिथे सुद्धा बोट लागली आहे आणि तिकडे सुद्धा सर्व आता बोटी लागल्या आहेत आणि मावरा उतरवण्याचं काम चालू आहे. आणि इथे सर्व आपल्या बाजारकरणी मावश्या आल्यात आहेत. हे बघा,
3000 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100, 3200 रुपये,
हे बघा, हे बघा, या 6 पीसची आता बोली लागते, 3200 झाले.
3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये.
नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. तर मित्रांनो, आज आपण आलोय आहे ससून डॉक, म्हणजे मुंबईतला सर्वात मोठा फिश मार्केट, तिथे आलो आहे आणि आज आपण लिलाव बघण्यासाठी आलो आहे. सकाळचे वाजलेत 3:45, 3:45 वाजलेत म्हणजे 3:45. तर सासन डॉकला होणार लिलाव म्हणजे ऑप्शन बघणार आहोत. अजून काही इथे आपण बार्गेनिंग कशी करतात, तर कशा प्रकारे मार्केट असतो ते सर्व बघणार आहोत. तर सकाळ झाली आणि जी बोलते आहे कारण थंडीसुद्धा आहे. तर आज माझ्यासोबत गुड्डी आहे. तरी बघा इथे गुड्डी आहे. तर सकाळचं मार्केट बघण्यासाठी आलो आहे आम्ही आणि जातोय. आता लोकांची ये जा चालू झाली आहे सध्या, अजून सुरुवात तर झाली नाही असं तर वाटतंय आहे. चला बघूया आपण मार्केट कसं आहे. तर चला. तर मित्रांनो, हे बघा, आता आपण तिकडून एंट्री केली आहे आणि इथे सर्व बोटी लागल्या आहेत. हे बघा, हे सर्व बोटी लागल्या आहेत आता. हे बघा, आता पुढे सर्व लोक जात आहेत, बघूया आता पुढे काय आहे. आणि अजून कोणी बसलंय नाही. तुम्हाला सकाळी आलात तर तुम्हाला सर्व सकाळी इथे मच्छी विकणाऱ्या बायका मिळतील. तर हे बघा मित्रांनो, आता इथे मच्छी सर्व पास करतात आहेत. हे बघा, इथे आता आले आहेत चिंबोरे आहेत आणि गोबरी आहेत. हे बघा, इथे सुरमई घेतात आहेत आणि इथे सुद्धा आले आता. इथे काय आहे, ते वाकटे आहेत, इथे हलवा आहे, अजून काय आहे, सुरमई, सुरमई आहे. हे राणी मासे काय, राणी लालिया बोलतात त्याला, लालिया. तर मित्रांनो, हे बघा, आता ऑक्शनला सुरुवात झाली आहे.
12, 12, 12, 12.
दोन तीन पीस डाल इसमें, दो तीन पीस डाल उसमें. डाल दोन तीन उचल डाल दे बस. 11, 12, 13, 13, 13, 13, 13, 13.
हा.
सर पैसे खाली ठेवले मावर. 100 मोड होईल. 1300 रुपये आले ना. किती झाले तिचे? त्या म्हणवणार सर 1300 रुपये. 12, 12, 12, 12, 13, 13, 13, 13, 13. ते पैसे
होय.
सगळं निलाव करायचं. 600, 700, 800, 900, 1000, 1000, 1000, 1000, 1000, 1000, 1000. अरे
1000ला, 1000ला करली गेली करली.
हे कारभार इकडं.
तर मित्रांनो, हे बघा, आता इथून बोटीमधून डायरेक्ट उतरवत आहेत आणि इथून डायरेक्ट ऑप्शनला. तर ऑप्शन सुद्धा चालू झाले, बघू शकता. तर ऑप्शनमध्ये ते खरेदी करण्यासाठी लोक जमा होत आहेत आणि ते बघा बोली लागते आहे आणि बोली लागते तसं असं ज्याचं नावावर होतंय, जो ऑप्शन जिंकतोय तो घेऊन जातोय. आता इथे सर्व मासली काढतात आहेत. याच्यामध्ये काय आता इथे बांगडा आहे, तर गेदर आहे, अजून हे पण बांगडेच आहेत, हे बघा. आणि इथून सर्व उतरवत आहेत. तर तिथे सुद्धा बोट लागली आहे आणि तिकडे सुद्धा सर्व आता बोटी लागल्या आहेत आणि मावरा उतरवण्याचं काम चालू आहे. आणि इथून मावरा उतरवणार आणि डायरेक्ट मग ऑप्शनमध्ये असं काही चालतो. आणि पूर्ण बोट भरलेली आहे मावऱ्याने, हे बघू शकता. ते बघा, तिथे सुद्धा बोट भरली आहे मावऱ्याने आणि ते आता दोरीने काढतात आहेत बाहेर, हे बघा. आणि हे पास करतात आहेत. हे बघा, करली सुद्धा आली आहे आणि ही डायरेक्ट आता लिलावमध्ये बघा, इथून घेऊन आलेत आणि इथे लिलावमध्ये ठेवणार आणि ते बोली लावतायत आणि बाकीची लोक आहेत ज्यांना ज्या भावात परवडते ते घेतात आहेत. आणि हे बघा, इथे मावरा शॉर्टिंग करतायत, सर्व मिक्स मावरा आहे, त्याच्यामुळे ते शॉर्टिंग करतात आहेत. शॉर्टिंग करता ना. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये सर्व मिक्स मावरा तुम्ही बघू शकता. हे बघा, त्या शॉर्टिंग करतात आता सर्व रेनवी, धोमा, राणी मासा सर्व काही इथे आपल्याला बघायला भेटतं. आता इथे वाम सुद्धा आहे, करली सुद्धा आहे.
आणि इथे सर्व आपल्या बाजार करणे मावश्या आल्यात आहेत. हे बघा, काहींनी घेतलंय, काहींनी हे बघा काहींनी घेतलंय आणि काही अजून येतात आहेत घेण्यासाठी. हे बघा,
2300, 2300, 2400, 2500, 2600, 26, 27, 27, 27, 27, 27, 27, 27, 27, 27.
तर मित्रांनो हे बघा आता 2700 रुपये म्हणजे अशी बोली लागते. 2700 रुपयामध्ये आपल्याला आता 6 इथे आपल्याला सुरमई बघायला भेटलेत. तर 6 पीस आपल्याला इथे सुरमई भेटले 2700 रुपयामध्ये. आणि अशीच काही बोली लागते वेगवेगळ्या ठिकाणी. तर आता बघूया ते सुद्धा, नंतर आपण रिटेलचा भाव बघू. तर रिटेलमध्ये कशी भेटते ती सुद्धा बघू आणि नंतर मग जाऊ आपण. तर आपली गाडी सुद्धा पार्क केली आणि आता लोक वाढलीत आहेत. हे बघा, मागाशी कोणीच नव्हता जेव्हा मी व्हिडिओला सुरुवात केली. आणि आता हे सर्व बोटी येतात आहेत, म्हावरा उतरवत आहेत आणि म्हावरा उतरवल्या उतरवल्या आता तिथे ऑप्शन होत आहे. तर चला,
3000 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100, 3200 रुपये,
हे बघा या 6 पीसची आता बोली लागते. 3200 झाले.
3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये.
हे बघा, 3200 रुपयाला भेटले आता हे 6. हे बघा, 3200ला 6 भेटलेत. आणि ठीक आहे, मोठी साईज आहे सुरमईची. आणि हे बघा इथे आपल्याला आता वाकट्या म्हणजे बगे बघायला भेटतात आहेत. ते बगे आहेत आणि इथे लाले आहे.
1200, 1200, 1200, 1200, 1300, 1300, 1300, 1300, 1300, 1300, 1300.
तर वाकट्याचा आता आपण जो बकेट बघितला तोही 1300 रुपये. तो आता इथे पूर्ण बकेट भरलेला. हा बघा, हा बघा, हा बकेट भरलाय तो तेवढा पूर्ण 1300 रुपयाला गेलाय. आणि हीच जर आपण आता जर एक वाकटी घ्यायला गेलो ना बाजारात तर आपल्याला 300 ते 400 रुपये एक वाकटी पडते. आणि इथे आपल्याला आता 1300 रुपये पूर्ण आता बकेट बघायला भेटलाय.
कुठे गेले? हा ते बघ, ते बघ, पण ते जाम बारीक बारीक होते.
तर मित्रांनो हे बघा ताई आहे. तर ताई कसे आहेत हे?
1200, 1500.
हे बघा, हे 1200 रुपये आणि हे सर्व 1200 रुपये, हे सर्व 1200 आणि हे सर्व 1500. तर इथे वाकट्यांचा काय असा रेट आहे हे बघा. आणि अजून आता सध्या वाकट्याच येतोय जवळ. ओके.
तर मित्रांनो, आत्ता वाजले 4:30 आणि आता मी इथे व्हिडिओला एंड करतोय. आणि ह्या मार्केटमध्ये आपण खास करून आता होलसेलचा रेट बघण्यासाठी आलेलो. होलसेलमध्ये आता मच्छी कशी विकली जाते ते बघणार होतो. तर आता ते सर्व बघितलं आहे आणि आपल्याला रिटेलचा मार्केट अजून चालू नाही झालं आहे. 4:30 वाजले, हा 5च्या नंतरच चालू होतात. लोक बोलतात 5च्या नंतर. आता ती एक ताई बसलेली, तिला फक्त मी वाकट्यांचा म्हणजे बग्यांचा रेट विचारलं आहे, तर ते 1200 आणि 1500 रुपये होतं आणि खूप रिजनेबल आहे, रिअली खूप रिजनेबल आहे. आम्ही पण मार्केटमधनं घेतो मच्छी. तर आता त्याच्यामधलं एक पीस तुम्हाला 300 ते 400 रुपये एवढा पडतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर यायचं असेल, सकाळी येऊन खरेदी करायची असेल तर पण खूप जास्त प्रमाणात घ्यायला लागेल, कारण किंवा 10 ते 15 पीस घ्यायला लागतील. असे 1-2 पीस अवेलेबल नाही भेटत इथे. तर असं काही आहे. आणि आता इथला जो रिटेलचा मार्केट आहे तो 5:30, 5 नंतरच चालू होतो आहे. तर तेव्हा जर तुम्हाला ती रिटेलची तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की बोला, कमेंट करा, मी ती पण बनवेन. आता सध्या जातो आहे घरी. तर चला मित्रांनो, भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.